बातमीपत्राच्या सुरुवातीलाच बातमी आहे Uddhav Thackeray यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. बांगलादेशच्या मुद्द्यावरून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. बांगलादेशबाबत काय पावलं उचलणार हे सांगा असा सवाल Uddhav Thackeray यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेला आहे. तर निवडणुकांपुरतंच भाजपाचं हिंदुत्व आहे का असा सवालही त्यांनी केलाय. उद्धव ठाकरेंच्या या टीकेला Sanjay Shirsat यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. ठाकरेंना हिंदुत्वावर बोलण्याचा अधिकार आहे का असं शिरसाट यांनी विचारलंय. तर उद्धव ठाकरेंना हिंदुत्वावर बोलण्याचा अधिकार नाही असं ते म्हणाले.
आमच्या खासदारांनी माननीय पंतप्रधानांच्या भेटीची वेळ मागितली होती, पण त्यांना ती नाकारण्यात आली. कारण मी सांगितलं होतं की रितसर आपण जाऊन पंतप्रधानांना एक पत्र द्यावं आणि त्यांचे व्याप खूप आहेत, तर कदाचित त्यांच्या नजरेत बांगलादेशामध्ये होणारे हिंदूंवरचे अत्याचार लक्षात आले नसतील, जसे मणिपूरचे आलेले नाहीत तसंच हिंदूंवरचे अत्याचार बांगलादेशात होत आहेत, मंदिर जाळलं जात आहे, आणखीन काय काय होतंय, संपूर्ण सगळ्या काय बातम्या येत नाहीयेत. तर केंद्र सरकारने तात्काळ काय पावलं उचलणार आहेत हे स्पष्ट केलं पाहिजे.
हिंदुत्वावर बोलायचा सुद्धा अधिकार राहिलेला आहे का? बांगलादेशमध्ये जे घडतंय त्याच्याबद्दलचा मोदी सरकारने अत्यंत कडक भूमिका घेतलेली आहे आणि तो देश पाहतोय. या विधानसभेला ज्या संभाजीनगरमध्ये तुम्ही बैठक घेतली, सभा घेतली, त्या सभेमध्ये अल्लाहू अकबरचे नारे देणाऱ्याबद्दलचं तुमचं मत काय? ज्यांनी पाकिस्तानचे झेंडे फडकवले होते, जो मुसा त्या रॅलीमध्ये सहभागी झाला त्याबद्दल तुमचं मत काय? परंतु वेळेनुसार राजकारण बदलायची जी काही आता सवय, नवा पॅटर्न ते आणायला पाहतायत, तो आता सक्सेस होणार नाही हे त्यांना सुद्धा दिसून आलेलं आहे.